मी कुमारी दुकुल लक्ष्मीकांत तारी. आमच्या प्रशालेचे नाव प्रगत विद्यामंदिर रामगड. इयत्ता 8वी. माझ्या सहकारी मैत्रीण.
मी कुमारी आभासी हजारे. मी कुमारी प्रांजली गुणाजी घडीगावकर.
मी कुमारी मानवी विष्णू घडीगावकर.
आता आम्ही आपल्यासमोर एक प्रयोग सादर करणार आहोत. त्या प्रयोगाचे नाव आहे
पाण्याची घनता.
प्रयोगाचे साहित्य: पाणी, दोन चंचुपात्रे, दोन बटाटे आणि मीठ.
प्रयोगाची कृती. प्रथमतः आपण या दोन चंचुपात्रांमध्ये समानतेने पाणी घेऊ. या दोन चंचुपात्रांपैकी एका चंचुपात्रात साधे पाणी ठेवू. त्या साध्या पाण्यामध्ये आपण बटाटे टाकू. दुसऱ्या पाण्यामध्ये आपण मीठ टाकू. ते मीठ आपण पाण्यामध्ये पूर्णपणे मिसळून घेऊ. या मिठाच्या पाण्यामध्ये आपण दुसरी बटाटी टाकू.
निरीक्षणाने दिसलेच असेल की साध्या पाण्यामध्ये बटाटी ही पाण्याच्या तळाला गेलेली आहे आणि क्षारयुक्त पाण्यामध्ये, म्हणजेच आपण ज्या पाण्यामध्ये मीठ मिसळले आहे त्या पाण्यातील जी बटाटी आहे ती तरंगते आहे पाण्यावरती. कारण साध्या पाण्याची घनता ही 1.0 ग्रॅम पर क्यूब सेंटीमीटर एवढी आहे आणि क्षारयुक्त पाण्याची, म्हणजे ज्या पाण्यामध्ये आपण मीठ मिसळले आहे त्या पाण्याची घनता ही 1.02 ग्रॅम क्यूब सेंटीमीटर एवढी असते. कारण की क्षारयुक्त पाण्यामध्ये पाण्याची घनता ही त्या बटाट्याच्या घनतेपेक्षा जास्त असल्यामुळे पाण्यावरती ती बटाटी तरंगत आहे आणि ज्या साध्या पाण्यामध्ये आपण बटाटी टाकली आहे त्या पाण्याची घनता ही त्या बटाटीपेक्षा कमी असल्यामुळे बटाटी ही पाण्याच्या तळाला गेलेली आहे. असा हा आमचा छोटासा प्रयोग होता. धन्यवाद.